Zee Marathi वाहिनीवर लवकरच दोन नव्या मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेत. या जानेवारी महिन्यातच या मालिका प्रसारित होणार आहेत. त्यामुळे झी मराठी वाहिनीच्या दोन जुन्या मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहेत. झी मराठीच्या TRP लिस्टनुसार पाहिलं तर सध्या सर्वात कमी TRP असलेल्या मालिका म्हणजेच पारू, सावळ्याची जणू सावली आणि तुला जपणार आहे या तीन मालिकांना खूपच कमी TRP आहे. तसेच पारू ही झी मराठीची सर्वात जुनी मालिका आहे आणि या मालिकेचा TRP ही सध्या खूपच कमी आहे. त्यामुळे पारू मालिका बंद होणार असं बोललं जात आहे. याशिवाय सावळ्याची जणू सावली ही मालिका ही बंद होण्याची दाट शक्यता आहे. तर देवमाणूस मधला अध्याय ही मालिका देखील अंतिम टप्प्यात आली असून मालिकेला पुढे कथानक नाहीये, त्यामुळे ही मालिका बंद होण्याची शक्यता आहे. तर झी मराठीच्या पारू, सावळ्याची जणू सावली आणि देवमाणूस या तीन मालिकांवर सध्या टांगती तलवार आहे. तर या तीन मालिकांपैकी दोन मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहेत आणि त्या जागी सनई चौघडे आणि दीपज्योत या दोन नव्या मालिका सुरू होणार आहेत.